नमस्कार मित्रांनो, एकदम मस्त जादूगर गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची वर्ना आणि एकदम हॉट अँड सेक्सी मॉडेल आलेलं आहे मित्रांनो. तिला वरती एकदम मस्त काळं टब आहे, त्याच्यानंतर एकदम तिचे मॅग व्हील बी काळे, गाडी एकदम गोरी आणि एकदम चिकना पीस आहे मित्रांनो. तर माझ्या आवडीची गाडी आहे. एम एच झिरो दोन एकसष्ट पासष्ट, सी एन जी आहे त्याच्यामध्ये. गॅस असल्यामुळं आल्टोसारखा मायलेज देते आणि आल्टोच्या किमतीत ही गाडी आहे. काय फक्त प्रॉब्लेम असा आहे का मागं बी गाड्या आल्या, जास्त वेळ थांबल्या नाही, तर तुम्हाला खूप मोठं स्पीड धारण करावं लागेल. चारशे वीसच्या ऐवजी एक काम करा, याला आठशे चाळीसचं स्पीड धारण करा आणि ही गाडी घेऊन जा. स्क्रीनवर दिलेला नंबर कॉल करा. फोटो बिटो पाहिजे तसं तर मी कमेंटमध्ये टाकून देतो आणि जर कॅश नोटा घेऊन आले तर उत्तमच राहील, कारण कसं आहे, लोन बिन पाहिजे तर देऊ आपण अडीच तीन लाख रुपयापर्यंत. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler पण स्वीकारू. शक्यतो जो पहिला बसन ना मी त्याला गाडी देऊन टाकीन. बाकीचे लोक आहे ना नुसतं बोंबा मारीत बसा. काय होतं माहिती आहे का, हातची चांगली गाडी जाते आणि नंतर तुम्ही डोकं खाजीत बसता. तिला काय फॅसिलिटी सांगायच्या, एअरबॅग आहे, कुशन बिशन भारी आहे, ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल आहे, त्याच्यानंतर स्टेअरिंगमध्ये गाणे आहे, कवर सांगायचं तेच लय त्याच्यात फीचर आहे. गाडी दिसायला बी भारी आहे. पन्नास लोकांसमोर बसले सगळे नजरा असल्या टाईट होऊन जात्या, काय बाबांनी काय आणलं ही गाडी, म्हणजे असं लोक बघतात. छाप म्हणजे छाप, हवा म्हणजे हवा होऊन जाते आणि खतरनाक कार्यक्रम होऊन जातो नाही का. एवढी भारी गाडी म्हणल्यावर तुम्ही सोयरीक बघायला जावं, एक मिनटात तुम्हाला कोणी पण पोरगी देईन, एवढी भारी गाडी. फक्त उशीर करू नका, लगेच टॉप गिअर वाढा बरं. चला पैसे विषे बॅग भरा आणि या लवकर.